नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा टोमॅटो पिकामध्ये फुलधारणा जास्त होण्यासाठी त्याचबरोबर फळांची सेटिंग वाढवण्यासाठी या ठिकाणी आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, BSc agriculture, next step शेती मित्र या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. आज आपण टोमॅटोच्या पिकामध्ये आहे आणि जास्तीत जास्त फुलधारणा वाढवण्यासाठी आणि फळांची सेटिंग वाढवण्यासाठी आपण ड्रीपद्वारे काय खतं सोडले पाहिजे आणि फवारणीतून कोणते त्या ठिकाणी स्टिम्युलंट आपण घेतले पाहिजे. तर सर्वप्रथम आपण जमिनीतून 1261 प्लस मायक्रोन्यूट्रियंट एकरी 1261 5 किलो, मायक्रोन्यूट्रियंट 2 किलो हे आपण ड्रीपद्वारे सोडायचं आहे. त्याबरोबर 3 ते 4 दिवसांनी आपण कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन याचा आपण त्या ठिकाणी ड्रीपद्वारे 5 किलो आणि अर्धा किलो बोरॉन सोडायचं आहे. त्यानंतर आपण फवारणीमध्ये जर बघितलं तर एखादं आपलं साधंसं साप असेल किंवा स्कोअर कवच असेल किंवा रोको बुरशीनाशक असेल हे फवारून त्यासोबत आपण फ्लावर अप किंवा टाटा बहार किंवा फुलबहार या त्या ठिकाणी स्टिम्युलंटचा आपण वापर करू शकतो. आणि याचा जर आपण वापर केला तर नक्कीच आपल्या पिकामध्ये फुलाची संख्या वाढेल आणि सेटिंगही त्या ठिकाणी वाढेल. फुलं वाढल्याच्या नंतर सेटिंगसाठी आपण 13-40-13 प्लस व्हिनस ॲग्रोकेमिकलचे ड्रिप ऑन आपण एकत्र सोडा, नक्की त्या ठिकाणी सेटिंगमध्ये आपल्या वाढ होईल आणि नक्कीच आपल्याला सेटिंग जास्त झाल्यानंतर उत्पन्नात वाढ होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.